Jantecha Aasud या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम मी advocate आमचे सर्वांचे लाडके आदरणीय सुमितजी सावंत यांचं स्वागत करतो. आपण त्यांच्याशी आज त्यांच्या जीवनाविषयी, आजपर्यंतच्या जीवनाविषयी जाणून घेणार आहोत. नमस्कार साहेब.
नमस्ते राजभाऊ.
सर्वप्रथम आपण वकील हे क्षेत्र कसं निवडलं आणि आपलं शिक्षण कुठं कुठं झालं याविषयी आम्हाला मार्गदर्शन करा.
अ, माझं जे शिक्षण आहे ते पहिली ते सातवी हे जिल्हा परिषदच्या marathi शाळेमध्ये झालेलं आहे, malshirasला शाळा नंबर दोनमध्ये. आणि त्यानंतर सातवी ते मला वाटतं आठवी ते दहावी हे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले नवीन शाळा चालू होती, त्या शाळेचा मी दुसऱ्या बॅचचा विद्यार्थी आहे. आणि त्यानंतर एक मजेशीर आणि इंटरेस्टिंग गोष्ट अशी घडली की लॉला जायचं की आपल्या डोक्यात त्यावेळेस पण नव्हतं. मला खरं तर डॉक्टर व्हायचं होतं आणि डॉक्टर व्हायचं होतं म्हणून मला सायन्सला जायचं होतं. त्यावेळेस परिस्थिती अशी होती की एक नामांकित शाळा आहे आमच्या गावामधली, malshiras गावामधली, आणि तिथं कसं होतं, खाली सावित्रीबाई फुले शाळेला त्यावेळेस अकरावी बारावी सायन्स नव्हतं.
हम्म.
आणि मग मला तिकडे जायचं होतं शाळेला, सायन्सला जायसाठी दुसऱ्या शाळेमध्ये जायचं होतं. आणि तिथली कंडिशन अशी होती की अगोदर त्या शाळेचे विद्यार्थी जे दहावी पास झालेले आहेत त्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन द्यायचं, अशी परिस्थिती होती.
हम्म, हम्म.
आणि फॅक्ट अशी झाली की मला दहावीला मार्क चांगले होते, त्यावेळेस काय बेस्ट फाईव्ह नव्हतं, तर चांगली मार्क असून सुद्धा केवळ मी त्या ज्या शाळेला ॲडमिशन मागत होतो त्या शाळेला त्या शाळेचा विद्यार्थी नसल्यामुळं मला काही ॲडमिशन मिळालं नाही सायन्सला, आणि मग त्यामुळे मला सायन्स काय करता आलं नाही.
ॲडमिशन मिळालं. हम्म.
त्यानंतर मग मी शाळाच जवळपास ड्रॉप केला तो विषय, आणि मग कुठंतरी सेटल व्हावं म्हणून I T I केला. I T आयची पण एक मजेशीर किस्सा असा आहे की I T आयमधलं आपल्याला काहीच माहीत नव्हतं. खंडाळीला ॲडमिशन घ्यायला गेलो सरकारी I T आयला. I T आयला ॲडमिशन घ्यायला गेल्यानंतर तिथं असं कळालं की तुमचे दहावीचे मार्क त्याच्यावरती तुम्हाला ट्रेड ठरवला जात होता. तर मग तो ट्रेड ठरवताना कार्पेंटर एक ट्रेड होता त्याच्यामध्ये. कार्पेंटर ऐकल्यानंतर चला म्हटलं आपण काहीतरी थोडंसं वेगळं करूया, आणि कार्पेंटरला ॲडमिशन घेतलं. ॲडमिशन घेतल्यानंतर परत लक्षात आलं, ॲडमिशन झालं, कॉलेज चालू झालं I T आयचं, आणि I T आयचं कॉलेज कार्पेंटर रिलेटेड म्हणल्यावर खुश होऊन गेलो.
हम्म.
गेल्यावर तिथं समजलं पहिल्यांदा की कार्पेंटर म्हणजे सुतार काम असतं.
<laughs>
तर तिथं मग एक वर्ष कंप्लीट केलं, चांगली मार्कानं पास झालो. परंतु आपला पिंड नव्हता सुतारकाम करायचा किंवा आपल्याला तसा अनुभव नव्हता, त्यामुळे थेरॉटिकली किती जरी चांगलं असलं तरी प्रॅक्टिकली प्रॅक्टिकली मी अकुशल कामगार म्हणूनच होतो. त्यामुळं इन म्हणजे इंटर्नशिपमध्येच मी तो विषय बंद केला. आणि त्यानंतर सतरा नंबर फॉर्मच्या माध्यमातून सतरा नंबर फॉर्मच्या माध्यमातून मी बारावीची परीक्षा दिली, बाहेरून दिली बारावी. बाहेरून दिल्यानंतर मग त्या ठिकाणी आम्ही पुढं आलो कंटिन्यू. आणि मग बारावी पास झाल्यानंतर सतरा नंबरला त्याच्यानंतर मग मी ग्रॅज्युएशन केलं. ग्रॅज्युएशनला गेल्यानंतर पण लॉला जायचं काही विषय नव्हता, कंप्लीट करायचं म्हणून ग्रॅज्युएशन केलं. त्यानंतर तिथं फर्स्ट इयर आणि सेकंड इयर समीर गांधी कॉलेज malshiras चं आहे, त्या ठिकाणी मी केलं. आणि मग लास्ट इयरला असं वाटलं की आता आपण म्हणजे फर्स्ट आणि सेकंडला मी स्पेशल इंग्लिश ठेवलेला होता, परंतु आमच्या कॉलेज पण नवीनच होतं समीर गांधी त्यावेळेस. तर मग त्या ठिकाणी समीर गांधी कॉलेजला इंग्लिश डिपार्टमेंट लास्ट इयरला नव्हतं, त्यामुळं मला लास्ट इयर नातेपुतेला करावं लागलं. त्यावेळेस व्ही एम पी कॉलेज होतं नातेपुतेला, आता ते मला वाटतंय एस snp झालेलं आहे.
हम्म.
तर ते व्ही एम पी कॉलेज होतं, त्या ठिकाणी मी इंग्लिशमधून ग्रॅज्युएट झालो. आणि मग लास्ट इयरला असताना आमचं ठरलं, आमचा अख्खा ग्रुपच होता, त्या ग्रुपचं ठरलं की आपण आता पुढं काय झालं करायचं. तर आम्ही जे इंग्लिश डिपार्टमेंटचे विद्यार्थी होतो ते आमचा अख्खाच्या अख्खा ग्रुप आम्ही लॉला जायचं ठरवलं. आणि लॉला गेल्यानंतर मग आम्ही विद्या प्रतिष्ठानचं जे व्ही पी लॉ कॉलेज आहे, वसंतराव पवार विधी महाविद्यालय बारामती, त्या ठिकाणी जाऊन मी तीन वर्षाचा लॉचा कोर्स केला. आणि दोन हजार चौदा पासून आजपर्यंत म्हणजे अकरा वर्ष पूर्ण झालेले आहेत, आता बारा वर्ष चालू आहे माझ्या प्रॅक्टिस आहे, malshiras कोर्टामध्ये प्रॅक्टिस करतोय.
हम्म.
अशी माझी थोडक्यात माहिती आहे.
नाही, आम्हाला ओव्हरऑल आम्ही बघितलेलं आहे, परंतु या गोष्टी आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. आणि जसं की आम्ही बघतोय की आपल्या भागामध्ये एक दहा वर्षाचा कालावधी असेल तुमच्या advocate म्हणून काम करण्याला, परंतु एक नावाजलेला वकील आणि सर्वांच्या पटीत बसणारा म्हणण्यापेक्षा सर्वांना समजून घेणारा आणि त्या सर्वसामान्य माणसाला समजून घेऊन त्याला वाटल, त्याला एक सिक्युअर वाटावं अशी एक आपली कामगिरी आहे. ते आम्ही मी स्वतः पण पाहिलेली आहे. तर हे वागत असताना ह्या समाजातील प्रत्येक थरातला माणूस तुमच्याकडे येतो, तर एक काय अनुभव तुम्ही आम्हाला सांगाल या बाबतीत?
आजपर्यंत म्हणजे अकरा वर्ष पूर्ण करून आता बारा वर्षाची माझी प्रॅक्टिस आहे. पण ह्या बारा वर्षाच्या पण कालखंडामध्ये मला असं वाटतं की एक जेवढं पण अनुभव आलं ते मी पॉझिटिव्ह घेतलेले आहेत आणि ते चांगलंच आहेत असं मी समजतो. त्यामुळं माणसं येत राहते, ते माणसांचा अनुभव कधी कधी वाईट जरी आलं तरी आपण त्यातून बऱ्याच गोष्टी शिकत असतो आणि त्या शिकायला पाहिजेत असं मला वाटतं.
नाही, ते शंभर टक्के खरं आहे, परंतु तुम्ही वकील म्हणून बघत आहात की अगदी क्षुल्लक गोष्टींवरून भांडणं होतात आणि त्यासाठी माणूस कोर्टाकडे येतो. ज्यावेळेस इथं येतो त्यावेळेस तुम्ही त्यांना मार्गदर्शन करता, सगळ्या गोष्टी समजावून सांगता, तरी पण काही लोक त्या गोष्टींमध्ये अडकतात. अडकतात म्हणण्यापेक्षा काहींना आपला हक्क मिळवायचा असतो, अधिकार मिळवायचा असतो, त्या अधिकार मिळवण्यासाठीचा माणूस तुमच्याकडे येत असतो.
येस येस.
परंतु तरीही तुम्ही एक सर्वसामान्य माणसाला यामधून काय आवाहन कराल?
नाही, पहिली तर गोष्ट बरं का, एक वकील म्हणून माझं हेच मत राहील की एक marathi लेखक आहेत आणि फार नावाजलेले लेखक आहेत, त्यांचं एक नाटक होतं, त्या नाटकामध्ये एक डायलॉग होता की कोर्टामध्ये मिळतो ना तो फक्त निकाल मिळतो, कोर्टामध्ये निकाल मिळतो, न्याय मिळत नाही, असं ते नाटकातलं वाक्य होतं.
निकाल.
आणि ते प्रॅक्टिस करताना आम्हाला पण जाणवतं. कधी कधी काय होतं, कोर्टाच्या समोर सगळ्या गोष्टी असतात, त्या फॅक्ट असतात त्या, परंतु कोर्टाला किंवा आपल्या कायद्याला कागदाच्या बाहेर जाता येत नाही. त्याच्यामुळे court कागदावरती जे आहे आणि त्यांच्यासमोर जी रेकॉर्ड आहे ते बघून निकाल देत असतं.
हम्म.
न्याय द्यायचं काम खरं तर कोर्टानं करायला पाहिजे, ही माझी सुद्धा व्यक्तिगत इच्छा आहे.
ठीक आहे. आपण तुमच्या पर्सनल लाईफकडे येऊ थोडंसं. आम्हाला हेच दाखवायचं आहे की तुमची पर्सनल लाईफ कशी आहे, कारण आम्ही बघतोय की तुम्ही as a actor, as a director, गायक, सर्व काही गोष्टी तुम्ही अं, तुमच्या दाखवताय आम्हाला. सोशल मीडियामधून पण आम्ही बघतो. अगदी तुम्ही खवय्ये पण खूप मोठे आहात आणि तुमची <laughs> बघून आम्ही थोडंफार त्यामधून शिकायचा प्रयत्न करतो. पार्ट्या पण तुमच्या खूप मोठ्या होतात. तर हे सगळं अनुभवत असताना तुमचं गाणं पण मध्ये एक व्हायरल झालं, ते गाण्याबद्दल जरा थोडंसं सांगताल का?
झालं. गाण्याचा किस्सा असा होता की ॲक्च्युली म्हणजे लहानपणापासून आम्हाला अभिनयाची आवड आहे. म्हणजे नाटकामध्ये आपले अगदी आंबेडकर जयंतीचे जे कार्यक्रम व्हायचे त्याच्यामधून डेव्हलप होत गेलेलो आहे.
हा.
त्याच्यामुळं आंबेडकर जयंतीला वेगवेगळ्या सांस्कृतिक विभागामध्ये काम करणं, नाटकं करणं, ह्याच्यामुळे थोडंसं कुठंतरी मनात इच्छा राहते. अगदी मी लो कॉलेजला असताना आमच्या कॉलेजच्या माध्यमातून आम्ही एकांकिका भरवली होती आणि सकाळ करंडक आहे, जे आपले दैनिक सकाळ आहे, त्यांचं दरवर्षी सकाळ करंडक नावाची राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा असते.
हम्म, हम्म.
तर त्याच्यासाठी आम्ही कॉलेजमधून पण एकांकिका घेऊन गेलो होतो. आणि मला सांगायला आवडेल की त्यावेळेस आई मला जगायचं आहे हे नाटक होतं आणि त्याच्यामध्ये लक्ष नावाचं एक पात्र होतं, ते विनोदी पात्र होतं, ते मी केलं.
हा.
तर दोन हजार बारा सालच्या सकाळ करंडकच्या उत्तेजनार्थ बेस्ट ऍक्टरचा मला पारितोषिक होतं. मग हे झालं त्याचं. परंतु एक फॅक्ट सांगतो राजा, फॅक्ट अशी होती की एक मला असं वाटायचं की आपण वय थांबत नाही कोणासाठी, माणसाचं वय कोणासाठी थांबत नाही आणि गेलेला क्षण परत येत नाही.
हो हो.
त्यामुळं माझं असं व्यक्तिगत मत आहे की आजचा दिवस आहे ना, आजचा दिवस तो तुमचा शेवटचा दिवस आहे असं समजून जर तुम्ही जगला आणि आनंद घेण्याचा प्रयत्न केला तर मला असं वाटतं की नक्कीच तुम्हाला प्रत्येक दिवस आनंदी जगता येतो. ह्याच उद्देशानं एक मी माझे दोन मित्र आहेत, बबन आणि मनोज म्हणून, त्यांना मी म्हटलं की आपण किती दिवस जगतोय आपल्याला माहित नाही, परंतु जर आपण एखादा व्हिडिओ अल्बम केला आणि तो हिट हो नाही हो, आपण तो करूया, एक आठवण म्हणून आपण कायमस्वरूपी त्या अल्बमच्या माध्यमातून राहूया. त्या अनुषंगानं आम्ही मला वाटते आमचं गाणं आलं होतं, गाण्याचं नाव मला वाटते असं होतं मॅडम काजलवाली, तर ते युट्यूबला आहे, मॅडम काजलवाली दोन पोरांची आई झाली.
मॅडम काजल आई झाली. हा.
तर हे गाणं आम्ही साजन बेंद्रेंनी गायलेलं आहे आणि आमचा जो बंधू आहे, भाऊ आहे विघ्नेश म्हणून, तो त्याचा डायरेक्टर आहे. खूप छान गाणं केलं त्यांनी आणि शूट सुद्धा एवढा चांगला झाला. ते जवळपास एक मिलियन म्हणजे दहा लाख लोकांपेक्षा जास्त लोकांनी ते गाणं युट्यूबवरती बघितलेलं आहे. त्याबद्दल सगळ्या प्रेक्षकांचा तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून मी आभार व्यक्त करतो की आम्हाला थोडंसं पब्लिश पब्लिसिटी दिलेली आहे. तर ते करण्याचा पाठीमागचा उद्देश तो एक होता की म्हातारे झालो म्हणजे किती दिवस जगतो हे माहीत नाही, पण समजा म्हातारे झालो तर आम्ही जवानीमध्ये काहीतरी केलं होतं हे बघायसाठी आमच्यासाठी ते गाणं राहील.
<laughs>
दुसरा विषय राहिला पार्ट्यांचा. तर पार्ट्यांचा उद्देश एकच असतो की मित्रांनो, त्या पार्टीच्या माध्यमाचा उद्देश एकच असतो की त्या निमित्तानं चार मित्र एकत्र येतात, विचारांची देवाणघेवाण होते आणि त्यात एक थोडी वेगळी मजा असते. आणि मला म्हणजे व्यक्तिशः असं वाटतं की तुम्ही जसं म्हटलं की आमच्या पार्ट्या बघून तुम्ही पण करताय, तर अजून लोकांनी त्यात गेलं पाहिजे, मित्रांमध्ये मिसळलं पाहिजे आणि आनंदी जगलं पाहिजे, हाच त्याच्या पाठीमागचा उद्देश.
शंभर टक्के. आणि अं, मला एक थोडंसं आठवतंय की तुम्ही एक प्रतिष्ठान पण चालवत होता, अं, ते पण आता चालू आहे, आज पण चालू आहे.
येस.
तर त्या माध्यमातून आपली काय कामं असतात सर्वसाधारण?
नाही, सध्या तरी बरं का, म्हणजे मी सध्या जागर संविधानाचा नावाची एक मोहीम चालवतोय. तर त्या जागर संविधानाचा उद्देश एकच आहे की आपल्या देशाला जे संविधान आपण बाबासाहेबांनी लिहिलेलं म्हणतो किंवा आपण मान्य करतोय की बाबासाहेबांचं संविधान हे कायदा आमच्या बापाचा आहे, परंतु खऱ्या अर्थानं संविधान आपण वाचतो का?
हम्म.
आपल्याला संविधान किती लोकांना माहिती आहे आणि माहिती आहे तर ते कितपत माहित आहे, याचा एक अभ्यास करण्यासाठी आम्ही संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होणार होते, म्हणजे दोन अडीच वर्षापूर्वीपासून आम्ही हा उपक्रम चालू केला.
हा.
आणि जागर संविधानाच्या उपक्रमांतर्गत आम्ही राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा आयोजित केली होती. युट्यूबला ती आहे जागर संविधानाच्या युट्यूब चॅनलवरती. त्यानंतर आम्ही रांगोळी स्पर्धा घेतल्या संविधानाच्या जनजागृतीसाठी. त्यानंतर अगदी कालच्या एक मार्च पासून सॉरी एक एप्रिल पासून एक तीस एप्रिल पर्यंत दोन हजार पंचवीसच्या आम्ही चालता बोलता जागर संविधानाचा कार्यक्रम केला. तो सुद्धा आपल्याला जागर संविधानाच्या युट्यूब चॅनलवरती बघायला भेटेल. उद्देश एकच होता त्याचा की संविधानाची जनजागृती व्हावी आणि भविष्यामध्ये सुद्धा संविधानाच्या जनजागृतीसाठी जे पण आम्हाला करता येणार आहे आमच्या मला आणि माझ्या टीमला ते आम्ही करत राहणार.
हे आम्ही सगळं बघत असताना एक सार्वजनिक जीवनामध्ये आम्ही तुम्हाला बघतोय की दररोज काहीतरी नवीन या गोष्टी तुम्ही करत असतात आणि त्या गोष्टी लोकांसाठी असतात, समाजासाठी असतात. आताच गेल्या आठवड्यात पंधरा दिवसांपूर्वी एक आपल्याकडून जी पालखी जाते त्या पालखीमधलं आपलं अं, काही गोष्टी मी सोशल मीडियावरती बघितल्या, तर ते आपण प्रत्येक वेळी वर्षी करता, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, कसं आहे आता एक लक्षात घ्या, मी म्हण म्हणजे आपल्या जगण्याचा काहीतरी उद्देश असायला पाहिजे. आणि म्हणजे मी काय लय फार मोठा विचारवंत आहे किंवा काय फार मोठा माणूस आहे अशातला भाग नाही, पण मला व्यक्तिशः असं वाटतं की आपण समाजाचं काहीतरी देणं आहे. ज्यावेळेस बाबासाहेबांनी त्यांच्या भाषणांमध्ये बऱ्याच वेळा त्याचा उहापोह पण केलेला आहे, रिपिटेशन पण त्याचं केलेलं आहे की तुम्ही ज्यावेळेस दहा रुपये कमवताना त्यातले दोन रुपये तरी तुम्ही समाजासाठी दिले पाहिजे, इन रिटर्न दिले पाहिजेत. इन रिटर्न म्हणजे समाजाला परत माघारी दिले पाहिजेत.
हो,
तर तो एक उद्देश असतो की आपण वेगवेगळ्या भले कार्यक्रम सामाजिक असू द्या, धार्मिक असू द्या, उद्देश एकच आहे की आपण समाजाला काहीतरी रिटर्न मध्ये दिलं पाहिजे जे समाजानं आपल्याला दिलेलं आहे, एवढाच उद्देश.
शंभर टक्के.
परंतु का आपली advocate ची संघटना आहे, वकिलांची जी संघटना आहे, ती बऱ्यापैकी ह्या गोष्टींमध्ये सहभागी असते आणि मला असं त्यामध्ये जाणवतं की त्या गोष्टींचं नेतृत्व तुम्ही करत आहात हे दिसतं त्यामधून बऱ्यापैकी.
नाही, तसं आता ते तुमचं मनाचं मोठे पण म्हणावं लागेल. फक्त मी एकच असतं की मन लावून प्रत्येक गोष्ट करण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळे कदाचित तसं तुम्हाला वाटत असेल.
<laughs> ठीक आहे. आता advocate म्हणून आपण वंचित बहुजन आघाडीचे सल्लागार म्हणून पण काम करत आहात. तर राजकीय जीवनामध्ये काम करत असताना ज्यावेळेस आपण सार्वजनिक जीवनात काम करतो, एक समाज हा वेगळा घटक असतो, राजकारण म्हटलं का वेगळा घटक असतो, तर यामध्ये काय तुम्हाला फरक जाणवतो का?
नाही, आता एक लक्षात घ्या की म्हणजे एखाद्या पक्षाचं म्हणूनच नाही तर मी अनेक संघटनांच्या पण पॅनलवरती एक लिगल ॲडवायझर म्हणून काम करतोय. पण त्याच्या पाठीमागं सामाजिक भान ठेवूनच आपण कोणतंही ॲडवाइस देत असतो ज्याच्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था बिघडणार नाही, त्याचबरोबर त्या आपल्या ॲडवाइसचा फायदा आपल्या समाजाला झाला पाहिजे, अशा प्रकारची आपली ती भूमिका राहते त्याच्यामध्ये.
ठीक आहे. तर आता अजून एक सगळ्यात शेवटी येताना मला एक असं तुम्हाला विचारायचं आहे, आताचा जो तरुण आहे, तुम्ही तरुणच आहात, परंतु जो येणारा तरुण आहे, जो आता दहावी करतोय, बारावी करतोय, तर त्या विद्यार्थ्यांसाठी तुम्ही काय सांगाल की बाबा तुम्ही चळवळीमध्ये मी बघतो की बऱ्यापैकी एका आठवी नववीची मुलं सुद्धा जयंतीच्या कार्यक्रमात असू द्यात किंवा त्यामध्ये हिरिरीने सहभाग घेतात आणि ते बिघडत जातात पुढं पुढं, कारण कार्यकर्ता बनणं हे तितकं सोपं नाही. कार्यकर्ता म्हटलं का आपल्या घरावरती विस्तव ठेवावा लागतो आणि आपलं घर जाळून कार्यकर्ता व्हावं लागतं. तर तुमच्याकडे बघितलं का तुम्ही कार्यकर्ता म्हणून एक सर सगळ्या बाजूने फिट दिसता आम्हाला, तर येणाऱ्या विद्यार्थ्यांना तुम्ही काय सांगू शकाल?
एक बाबासाहेबांचं एक वाक्य आहे, मी फक्त बाबासाहेबांचं वाक्य रिपीट करतो. बाबासाहेबांनी सांगितलं होतं, एक लक्षात घ्या की मला जर दोन रुपये सापडले ना, दोन रुपये सापडले तर मी एक रुपयाची भाकरी घेईन, एक रुपयाचं पुस्तक घेईन. भाकरी माझ्या पोटाची भूक भागवल आणि एक रुपयाचं घेतलेलं पुस्तक माझ्या ज्ञानाची भूक भागवल.
हम्म.
आपण विद्यार्थी दशेत असताना पण एवढंच लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याकडे जो इन्कम सोर्स आहे ते इन्कम सोर्समधून एकतर आपल्या कुटुंबाला स्टेबल करण्याचा प्रयत्न करायचा आणि जो आपला ॲडिशनल येणारा इन्कम आहे किंवा पार्ट इन्कम आहे तो आपल्या ज्ञानाच्या साठी खर्च करायचा आहे. कारण बाबासाहेबांचं जो वाक्य असं आहे की उपाशी पोटी राबणारा कार्यकर्ता हा शेवटी लाचार बनतो. मला कोणाला नावं ठेवायची नाहीत, परंतु आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मी फक्त एवढंच सूचित करू इच्छितो की कार्यकर्ता बनण्या अगोदर तुम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम झालं पाहिजे.
हम्म.
जर आर्थिकदृष्ट्या सक्षम असाल तर मला असं वाटतं की तुम्ही चांगल्या पद्धतीने कार्यकर्ता घडू शकताल आणि एवढा कठोर म्हणजे आपण काय म्हणू एवढा खमकेदार कार्यकर्ता बनचाल की तुम्हाला अडवणं म्हणजे कोणत्याही प्रस्थापिताला ते शक्य होणार नाही. त्याच्यामुळं अगोदर आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हा आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी आलेल्या दोन रुपयातून एक रुपया आपल्या पोटासाठी द्या, घरच्यांसाठी द्या, एक रुपया आपल्या ज्ञान वाढवण्यासाठी द्या, असं मला या ठिकाणी अधोरेखित करायचं आहे.
आपण अतिशय योग्य मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. अगदी आपल्या बिझी शेड्यूलमधून आम्हाला जो वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.